तर आजच यूट्यूबवर Hindustan24Taas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महालक्ष्मी भोजनालय पनवेलच्या स्वच्छता अभियानाचे नवे प्रतीक की प्रशासनाच्या डोळ्यांवरची झापड. पनवेलकरांनो, टाळ्या वाजवा, कारण आपल्या नवीन पनवेलमध्ये स्वच्छतेचा नवा अध्याय लिहिला जात आहे. गटारावरच डौलाने उभे असलेले, जेवणात जिवंत गांडुळे देऊन प्रोटीनचा अतिरिक्त डोस देणारे आणि कुठल्याही परवान्याची पर्वा नसणारे महालक्ष्मी भोजनालय हे आता केवळ एक हॉटेल राहिलेले नाही, तर ते पनवेल महापालिकेच्या कारभाराचे आणि प्रभाग अधिकारी रुपाली माने यांच्या कार्यक्षमतेचे मूर्तिमंत उदाहरण बनले आहे. गटारावर शाही थाट, स्वच्छतेच्या कल्पनांना नवी दिशा. कोण म्हणतं की हॉटेलसाठी सुंदर जागा लागते? महालक्ष्मी भोजनालयाने दाखवून दिले आहे की गटाराच्या अगदी वर जिथे दुर्गंधी आणि रोगराईचा वास असतो, तिथेही तुम्ही साम्राज्य थाटू शकता. गटारावर पत्र्याची शेड टाकून जे शाही बांधकाम झाले आहे, त्याला पाहून वाटते की पनवेल महापालिकेने स्वच्छतेच्या पारंपरिक कल्पनांना नवा आयाम देण्याचे ठरवले आहे. कदाचित गटाराच्या वाफेवर शिजवलेले अन्न जास्त पौष्टिक ठरत असेल आणि दुर्गंधीमुळे भूक वाढायला मदत होत असेल. गांडूळ प्रसाद पंचपक्वान्नापेक्षाही भारी. जगात सारे जण जेव्हा शुद्ध आणि सात्विक अन्नाची मागणी करतात, तेव्हा महालक्ष्मी भोजनालय थेट नैसर्गिक अन्नाची संकल्पना घेऊन आले आहेत. जेवणात जिवंत गांडूळ सापडणे ही घटना नसून तो प्रसाद आहे. काय माहीत, भविष्यात हा गांडूळ प्रसाद पनवेलची खासियत बनेल आणि लोक खास तो खाण्यासाठी येथे येतील. आणि या प्रसादानंतरही प्रशासनाची यंत्रणा थंडी असेल तर आपण समजू शकतो की त्यांनाही हा प्रसाद किती आवडला असेल. परवाने फक्त कागदावर, हॉटेल मात्र जोमात. आरोग्य परवाना नाही, व्यवसाय परवाना नाही, अग्निशमन परवाना नाही, मग काय झालं? महालक्ष्मी भोजनालय जोमात सुरू आहे. कायदेशीर सोपस्कार फक्त सामान्य माणसांसाठी असतात, हेच तर इथे सिद्ध होत आहे. कदाचित प्रभाग अधिकारी रुपाली माने आणि अतिक्रमण उपायुक्त घोडके यांनी बिझनेस फ्रेंडली धोरण स्वीकारले असेल, जिथे नियम फक्त नावापुरते असतील आणि अनधिकृत धंद्यांना पूर्ण पाठिंबा असेल. रुपाली माने यांचा मौन की मंजुरी, पनवेलकरांना आता खरं कळणार कधी? नागरिक विचारत आहेत की प्रभाग अधिकारी रुपाली माने या कारवाईसाठी मुहूर्त शोधत आहेत की हॉटेलला वाचवण्यासाठी नवीन नियम बनवत आहेत? गटारावरचे हॉटेल, जेवणातले गांडूळ, परवान्यांचा अभाव या सगळ्यावर मौन बाळगणे ही कारवाईची तयारी आहे की अप्रत्यक्ष मंजुरी? नागरिक आता संशय व्यक्त करत आहेत की पालिका आयुक्तांकडे थेट तक्रार केल्याशिवाय प्रशासनाला जाग येणार नाही. पनवेलकरांनो, आता ठरवा, तुम्हाला आरोग्य आणि स्वच्छतेचे महत्व अधिक आहे की अशा नवीन व्यवसाय पद्धतींना प्रोत्साहन द्यायचे आहे? रुपाली माने यांच्या जेसीबीची वाट पाहूया की या शाही भोजनालयाचे गांडूळ प्रसाद खाण्याची तयारी करूया?
तर आजच यूट्यूबवर Hindustan24Taas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.